आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक येथे दुचाकी व शाळेच्या बसमध्ये झालेल्या अपघातात अठरा वर्षीय दुचाकी स्वार जागीच ठार झाला. बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी सकाळी ही घटना घडली. मयूर दत्ता गुंजाळ, वय अठरा, राहणार महाले फार्म, सिडको असे मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. बुधवार सकाळी अकरा वाजेच्या सुमारास मयूर गुंजाळ हा त्याचा इलेक्ट्रॉनिक बाईकवरून दिव्या ॲड लॅम्पकडून सिडको येथील त्रिमूर्ती चौक रस्त्याकडे जात असताना तेथूनच जाणाऱ्या एका खासगी शाळेच्या बसच्या मागच्या चाकाखाली सापडला. यात मयूर मयूर गुंजाळचा जागीच मृत्यू झाला. यावेळी स्थानिकांनी मयूर यास तात्काळ उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.